हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं पीके ॲग्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. आगामी काळामध्ये कृषी सेवक भरतीची अपडेट देण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. अ, सर्वांना परिचित असेल, सर्वांनी वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती बातमी ऐकलेली असेल की कृषी विभागाचा नवीन आकृतीबंध जो आहे ह्या मंजूर करण्याचं काम शासन स्तरावरती चालू आहे. आज रोजी, ज्या दिवशी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, तीस जून रोजी मंत्रालयामध्ये या संबंधातली बैठक झालेली आहे. कृषी विभागामध्ये हा जो नवीन आकृतीबंध तयार होणार आहे, इन शॉर्ट आकृतीबंध म्हणजे नवीन जागा यामध्ये ऍड होणार आहे. ओके, कृषी विभागाची जी काही हायरार्की आहे या हायरार्कीमध्ये सर्वच जागा वेगळ्या वेगळ्या पदांच्या ऍड होणार आहेत. त्यामध्ये कृषी सेवक अर्थात सहाय्यक कृषी अधिकारी, ज्याचा आताच पदनाम झालेला आहे, याच्या देखील जागा भविष्यामध्ये ऍड होणार आहे आणि त्याची जाहिरात देखील तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायला भेटणार आहे. सो आम्ही काय करायला पाहिजे, ॲज ऑफ नाऊ सध्या आपण अभ्यासाला सुरुवात करावी असं मला वाटतं, कारण आगामी काळामध्ये तुम्हाला निश्चित याची मोठी जाहिरात तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. अं, या जाहिरातीच्या बाबतीत किंवा एकंदरीत जी तयारी आहे तुमची या सहाय्यक कृषी अधिकारी पदाच्या याच्या बाबतीतच्या वेगवेगळ्या अपडेट्स आपल्याला या चॅनलवरती मिळतील. त्याच्या संबंधितल्या तयारीच्या अपडेट देखील आपल्याला या चॅनलवरती मिळतील. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, भेटूयात नवीन updates. Thank you so much.